पण बुलडाणा जिल्ह्यामध्ये आपण 7,35,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप पेरणीचे नियोजन केलेलं आहे. त्याच्यापैकी प्रमुख पिकं जी आहेत आपल्याकडं ती सोयाबीन, कापूस आणि तूर ही आहेत. सोयाबीनचं साधारणतः 4 लाख हेक्टर इतकं क्षेत्र, कापसाचं 1,98,000 क्षेत्र आणि तूर 85,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणीचं नियोजन आहे. आणि या सर्व पेरणीसाठी लागणारं बियाणं आणि खतं याचा पुरेसा साठा तो जिल्ह्यामध्ये आपण करून ठेवलेला आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही एका विशिष्ट वाणाचं किंवा एका विशिष्ट खताची मागणी न करता बाजारात सर्वच खतं आणि बियाणं ही दर्जेदार असल्यामुळं सर्वच प्रकारच्या खतं किंवा बियाणे किंवा आधुनिक जे आहे ती वापरणं आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये आजपर्यंत सरासरीच्या जूनच्या सरासरीच्या 50% इतका पाऊस झालेला आहे. 100 मिलीमीटर पाऊस आपल्या गावात किंवा आपल्या महसूल मंडळात झाल्याशिवाय शेतकरी बांधवांनी पेरणीसाठी जाऊ नये, जेणेकरून जमिनीमध्ये 2 ते 3 इंचाचा ओलावा निर्माण होऊन ते बीज अंकुरण्यासाठी त्याची मदत होईल. त्यामुळं घाई न करता पुरेसा पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. आज रोजी जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागामध्ये कापसाची पेरणी जी आहे, ज्या ठिकाणी संरक्षित सिंचनाची सोय आहे अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी कापसाचीही पेरणी केलेली आहे. आणि 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेले 4 तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांनी आता सोयाबीनच्या पेरणीची सुरुवात केलेली आहे.